अपडेट जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इथे जी काही सायली आहे, सायली आणि त्यासोबतच इथे आता जो काही अर्जुन आहे त्या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं जे काही सत्य आहे ते इथे सर्वांसमोर आलेलं असतं आणि त्या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं जे काही सत्य आहे ते इथे सर्वांसमोर आल्याच्या नंतर आता इथे खूपच मोठा धमाकेदार असा एपिसोड इथे झालेला आहे. कारण प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता इथे जी काही प्रिया आहे, प्रियाने हे सर्व काही केलेलं असतं. तेव्हा आता कल्पना म्हणत असते की तू असं कसं वागू शकतेस आणि त्याचबरोबर तू एक स्त्री असून एका परपुरुषाबरोबर राहिलेली आहेस आणि कसलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वगैरे तुम्ही इथे हे काय केलेलं आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते.
नाही चालत नाही.
आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो, जी काही आपली सायली आहे ती इथे म्हणत असते, आई प्लीज तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या ना. पण आता कल्पना मात्र खूपच जास्त चिडलेली असते. ती म्हणत असते की नाही, मला तुझी कुठलीच गोष्ट ऐकून घ्यायची नाहीये आणि तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो असं म्हणूनच आता इथे जी काही कल्पना आहे, कल्पना मात्र इथे आता तिला धक्का देऊनच घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते आणि तेव्हा मात्र आता ती खाली पडत असते. खाली पडल्याच्या नंतर अर्जुन जो आहे तो इथे तिला सावरण्याचा आणि उठवण्याचा प्रयत्न करतो. आता अर्जुनने तिला इथे उठवल्याच्या नंतर मात्र जी काही आपली प्रतिमा आहे, प्रतिमा मात्र इथे आता सायलीची बाजू घेऊन काही गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की तुम्ही एकदा तिला बोलायची संधी तरी द्या, मला नाही वाटत की तिनं काहीतरी चुकीचं केलेलं असेल, म्हणजे तिची सुद्धा काहीतरी इथे मजबुरी असेल किंवा नक्कीच काहीतरी असं घडलेलं असेल की त्यामुळे ह्या सर्व गोष्टी इथे तिला करायला भाग पडलेल्या असतील असे इथे ती बोलत असते. आणि त्यावर आता इथे प्रिया मात्र लगेचच तोंड उघडत असते. तिचं असं म्हणणं असतं की आता ही कशाला मध्ये मध्ये बोलत आहे, हिचा काय संबंध आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे लगेचच प्रिया बोलायला सुरुवात करते. ती म्हणत असते की अगं आई, तू चांगली आहेस ना, त्यामुळे तुला इथे सर्व जगच इथे चांगलं दिसतं आणि त्यामुळे प्लीज तू तिची बाजू घेऊन बोलू नकोस, कारण तू मुळात तूच चांगली आहेस ना, त्यामुळे तू असं बोलत आहेस. पण तुला एक गोष्ट सांगू का, ही जी सायली आहे ना ती अजिबातच चांगली मुलगी नाहीये. ह्या सर्व गोष्टी आता इथे प्रिया बोललेली असते आणि तेव्हा आता इथे प्रतिमाला खूपच जास्त वाईट वाटत असतं सायलीबद्दल. सायलीची माया येत असते, कारण प्रेक्षकांनो किती काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता ह्या मायलेकी असतात आणि ह्या मायलेकी असल्या कारणाने ह्या सर्व काही गोष्टी इथे होताना सुद्धा आपल्याला प्रेक्षकांनो इथे आता दिसत आहेत. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अर्जुन हा म्हणत असतो, अगं मम्मा तू हे काय करत आहेस आणि तू अशा पद्धतीने त्यांच्याशी वागू नकोस ना, त्या जेवढ्या या गोष्टीला जबाबदार आहेत किंवा जिम्मेदार आहेत तेवढंच मी सुद्धा इथे जबाबदार आणि जिम्मेदार आहे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही आपला इथे
नो. काय? मम्मी मम्मी ना मम्मी दीदी स्कूलमध्ये चालले गेले आणि बा काकू फोन आहे.
तर आता प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने होत असताना मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की आता जो काही आपला इथे अर्जुन आहे, अर्जुन मात्र आता इथे हे बोलण्याचं काम करत असतो की जी काही आपली इथे सायली आहे, सायलीची बाजू घेऊन तो इथे बोलण्याचा खूप प्रयत्न करत असतो आणि खूप प्रयत्न करत असताना मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की तो इथे जी काही आपली इथे कल्पना आहे तिला बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि समजून सांगण्याचा सुद्धा इथे प्रयत्न करत असतो. पण आता इथे कल्पना मात्र काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. तिचं असं म्हणणं असतं की ह्या सर्व गोष्टीला इथे फक्त आणि फक्त इथे जी काही सायली आहे तीच इथे जिम्मेदार आहे आणि ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या फक्त आणि फक्त इथे सायलीमुळेच होत आहेत असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता अर्जुन मात्र इथे सायलीची बाजू घेऊन बोलत असतो. तेव्हा मधुभाऊ जे आहेत ते बोलत असतात की हे सगळं माझ्या आकलन शक्तीच्या पलीकडचं आहे, मला नाही कळत आहे ह्या मुलांनी असं का केलेलं आहे आणि का नाही. तेव्हा आता पूर्णाई म्हणत असतात की हे सर्व काही तुमच्यामुळे झालेलं आहे आणि त्यासोबतच इथे ह्या गोष्टीला खूप साऱ्या गोष्टी इथे कारणीभूत आहेत. तेव्हा आता इथे जी काही आपली विमलसुद्धा असते, सुमनसुद्धा असते आणि सुमन म्हणत असते की मला एक गोष्ट कळत नाही, आम्ही तर किती आदर्श जोडपं आणि दोघांचं एकमेकावर किती प्रेम आहे ह्या गोष्टी इथे आम्ही सतत बोलत होतो, पण आता इथे आम्हाला एक गोष्ट समजलेली आहे आणि ती म्हणजेच की तुम्ही हे सर्व काही नाटक करत होतात आणि या पद्धतीचं नाटक करत होतात यावरती तर आमचा विश्वासच नाही असं सुद्धा आता इथे सुमन बोलत असते. आणि सुमन ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जे काही रविराज आहे ते सुद्धा बोलत असतात की अर्जुन, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि तुम्ही जी काही कल्पना आहे ती म्हणत असते की मी तर किती संस्कारी आणि त्याचबरोबर किती चांगली मुलगी आहे म्हणून इथे सायलीचं प्रत्येक दिवसापासून कौतुक करत आलेले आहे आणि त्याबरोबरच ही मुलगी अशा पद्धतीने निघलेली आहे, ही गोष्ट इथे मला समजत नाही असं सुद्धा आता इथे ते बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहेत. आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर जी काही आपली इथे सायली आहे, सायली मात्र खूप रडत असते. तेव्हा कल्पनासुद्धा खूप रडत असते. कल्पनाला खरं तर खूप हर्ट झालेलं असतं कारण ती सायलीसोबत खूप जास्त कनेक्ट असते आणि सायलीसोबत खूप जास्त कनेक्ट असल्याकारणाने ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे तिला त्रास देताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे दिसत आहेत. आणि कल्पना जी आहे ती इथे सायलीला म्हणत असते, मी तुला कधीच माफ करणार नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून माझ्या नजरेसमोरून चालती हो. ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. पण आता अर्जुन म्हणत असतो की अगं मम्मा, तू मला एकदा समजून घे ना, माझं म्हणणं काय आहे ते तरी तू इथे ऐकून घेण्याचा प्रयत्न तरी कर ना, तू काहीच ऐकून घेत नाहीस, मग असं कसं होईल असं सुद्धा आता इथे तो बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. पण आता मात्र इथे कल्पना काहीच ऐकून घेत नसते. त्यात भरीस भर म्हणजेच की नागराजसुद्धा बोलत असतो, हे सर्व काही या पद्धतीने होईल असं मला मुळीच वाटलं नव्हतं किंवा हे जे लोक आहेत हे एवढ्या खालच्या थराला जातील असं सुद्धा मला इथे मुळीच वाटलं नव्हतं, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. पण आता प्रेक्षकांनो, जेव्हा हे सर्व काही गोष्टी हे सर्वजणच बोलत असतात तेव्हा मात्र इथे आता जी काही आपली सायली आहे तिला इथे प्रचंड त्रास होत असतो. तिला खूप जास्त वाईट वाटत असतं की तिच्यामुळे ह्या घरामध्ये एवढं सर्व काही होत आहे. तेव्हा आता इथे मात्र जी काही पूर्णाई आहे त्या म्हणत असतात की आपणच सोडून बाकी सगळ्यांना ह्या सर्व गोष्टी माहिती होत्या, फक्त ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या फक्त आणि फक्त इथे आपल्यालाच माहिती नव्हत्या, असं सुद्धा आता इथे जी काही आपल्या पूर्ण आहे त्या म्हणत असतात. आणि तेव्हा आता इथे जी काही सायली आहे ती इथे म्हणत असते, अश्विन भाऊजी मी तुम्हाला तर भाऊ मानते, मी तुम्हाला राखी बांधलेली आहे, त्यामुळे मला तुमच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहे, प्लीज तुम्ही माझं एकदा म्हणणं तरी काय आहे ते ऐकून घ्या ना, असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि त्यासोबतच आता हे सर्व काही गोष्टी ते होत तर असतातच, पण आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो हे सर्व काही या पद्धतीने झालेलं असतंच. पण आता सायलीला इथून घराच्या बाहेर जाण्यासाठी सांगितलेलं असतं, पण आता सायली जी आहे ती कशा पद्धतीने घराच्या बाहेर जाईल किंवा काय करेल हे सुद्धा आता इथे खूपच जास्त पाहणं इंटरेस्टिंग असतं, कारण कल्पनाने खूप जास्त राग इथे व्यक्त केलेला असतो. आणि तेव्हा आता इथे कल्पना तिला म्हणत असते, तू या घरामध्ये राहणार नाहीस. तेव्हा प्रतिमा म्हणत असते की नाही प्लीज असं करू नका. पण आता इथे कल्पना काहीच ऐकून घेत नाही आणि सायलीला हाताला धरूनच ती घरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असते. आता मात्र अर्जुनला ती इथे कॉलरला पकडूनच जा विचारण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अस्मिता सुद्धा इथे बोलत असते, तो काय बोलणार आता, हे सर्व काही मी तर पहिल्यापासूनच म्हणत होते पण माझं तर कोणीच ऐकत नव्हतं, असं सुद्धा आता इथे अस्मिता बोललेली असते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या म्हणजेच की Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर आता पुढील भागामध्ये खूप छान आणि इंटरेस्टिंग असा एपिसोड इथे होणार आहे आणि तो म्हणजेच की आता इथे कल्पनाने जी काही सायली आहे तिला इथे धक्के मारून घराच्या बाहेर काढलेलं असतं आणि जेव्हा ती धक्के मारून घराच्या बाहेर काढत असते तेव्हा मात्र आता इथे जी काही आपली प्रतिमा आहे ती सायलीला म्हणत असते, तुझं तोंडसुद्धा मला दाखवू नकोस. आणि तेव्हा अर्जुन म्हणत असतो की नाही, त्या एकट्या ह्या गोष्टीला जबाबदार नाही आहेत, जेवढा मी जबाबदार आहे, त्या जबाबदार आहे तेवढाच मी सुद्धा इथे जबाबदार आहे, त्यामुळे घर सोडून त्या एकट्या जाणार नाही, तर घर सोडून जाताना आम्ही दोघंसुद्धा घर सोडून जाऊ, असं सुद्धा आता इथे तो बोललेला असतो. तर आता सायली त्याचा हात पकडत असते आणि म्हणत असते की नाही, अजिबातच तशी काही गरज नाही आहे. तर प्रेक्षकांना अशाच नवनवीन डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे असे डेली अपडेट्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.